मी आज आलो आहे मढे घाटामध्ये. इथं फेमस धबधबा आहे. हे बघा, माझ्या मागे लिहिलेलं आहे लक्ष्मी धबधबा, म्हणजे कोकणात जाणारा रस्ता. बघा, मागच्या बाजूचा जो आहे तो आहे फेमस मढेघाट धबधबा. आणि शनिवार रविवार इथं प्रचंड गर्दी असते. आणि काय स्पॉट आहे मागचा व्ह्यू देखील. आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वी सगळं धुकं होतं, नशीब धुकं सगळं निघालं, त्यामुळे आम्हाला हा बघायला भेटला. 2 दिवसापूर्वी तर प्रचंड वेगाने पाणी वाहत होतं. आता आज जरा पाऊस ओसरला त्यामुळे कमी आहे, पण हा व्ह्यू तुम्हाला गोल फिरून दाखवतो. हे बघा, हा पूर्ण व्ह्यू आहे. हा आहे आपला धबधबा.
उंचावर आहे हो.
तर हा आहे मागच्या बाजूला कोसळणारा आपला मढे घाटातला फेमस धबधबा. आणि ही इकडे कपारी. थोडंसं पुढे या, तुम्हाला दाखवतो. त्याला कोकण कडा देखील म्हणतात आणि कोकण कडा देखील म्हणतात. आणि हा पुढचा सगळा माझ्या समोरच्या बाजूला वरंधा घाट आहे आणि इथून खाली आपण डायरेक्ट उतरतो महाडमध्ये. आणि हा बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे स्पॉट. थोडंसं पुढे जाऊन दाखवतो, रिस्की आहे पण नाही. बघा, हा असा धबधबा जो आहे हा इथं कोसळतो. पर्यटक यायला सुरू झालेले आहेत. बघा, लहान मुलं वगैरे. म्हणजे शनिवार रविवार तुम्ही जर का इथं आला तर सगळे influencer, YouTuber, Instagram lover, Facebook lover हे सर्व इथे फोटोशूटसाठी येतात. ते समोरच्या बाजूला दिसतं दगड, पूर्ण असा हा कडा आहे. तुम्हाला तिथे जाऊन देखील दाखवतो. चला या. शनिवार रविवार विकेंड जर काय एखादी ट्रिप करायची असेल तर मढे घाटात या. फक्त जरा सावधान, जरा बघितलं ना, आहे रिस्की, पोराबाळांना जास्त घेऊन येऊ नका, एन्जॉय करायला या. पण आपण किती हाईटला बघितलं ना, हे बघा या हाईटला आपलं पूर्ण हे काय भोर वेल्हा आहे. आणि हे बघा खाली, हे इकडं खाली या बाजूला आपण गेले की वरंधा आणि महाड, तो स्पॉट बघायचा आहे. चला, हा आहे मढे घाटातला धबधबा. हा असा खालपर्यंत जातो ॲक्च्युली. हे आमचे उत्साही कार्यकर्ते. ॲक्च्युली आपल्याकडं इतके चांगले पुण्याच्या आसपास स्पॉट आहेत ना, तर काय डेव्हलपमेंटच नाही आहे. म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी आणि 2-3 स्पॉट असतात ते पण ओव्हर क्राऊडेड ॲक्च्युली झालेले आहेत. ॲक्च्युली हा इथे थोडं डेव्हलपमेंट केलं ना हा परिसर, कारण मी इकडे कोंढाणा लिंगाणा किल्ला आहे, सिंगापूर नावाचं एक छोटंसं गाव देखील आहे आपल्या इथं, आणि तिथून हा असा अप्रतिम व्ह्यू दिसत असतो बघ. तर थोडंसं डेव्हलपमेंट जर केली तर बऱ्यापैकी ॲक्च्युली आपल्याला म्हणजे इथल्या गावातलं स्थानिक लोकांना देखील चांगलं एक रोजगार उत्पन्न होईल. बऱ्याचशा कमी लोकांना हा एरिया तसा माहिती आहे, त्यामुळे बरेचसे लोक येतात. आणि मेन म्हणजे सोयी सुविधा नाही आहेत. बघा, हा पूर्ण इथून याचा वॉटरफॉलचा व्ह्यू दिसतो हा. आणि हे पाणी असं जाते खाली, बघा किती खाली खोल गेलंय, पण काय जबरदस्त व्ह्यू आहे. बस एवढंच पाहिजे आपल्याला. इथे आल्यानंतर गरमागरम मॅगी, शेंगा आणि भुट्टा. और एक चीज मिसिंग कर रहे हैं हम लोग, लेकिन ठीक है चलो वो आगे जाके लेंगे, बराबर ना भाई?
बराबर बराबर.
वो आगे जाके लेंगे. बाय.